मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या पालकांचे मनापासून स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता नुकताच आपला 12वीचा निकाल लागलेला आहे, तर सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन, खूप खूप सारे कौतुक आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी आपल्या यूट्यूब फॅमिलीकडून सर्वांकडून मनापासून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता 12वीचा निकाल तर लागलेला आहे, निकालानंतर पुढे काय करायचं बघा विद्यार्थी मित्रांनो, यावरती आपण करिअर गायडन्स लवकरच करणार आहे. पण त्यापूर्वी मित्रांनो लक्षात घ्या का आता दहावीचा निकाल कधी लागणार आहे याची वाट सर्व विद्यार्थी असेल, त्यांचे पालक असेल, सर्व वाट बघताय मित्रांनो. आता दहावीचा निकाल कधी लागतो यावरती आता मोठी अपडेट आपल्यासमोर आलेली आणि या व्हिडिओमध्ये दहावीचा निकाल किती तारखेला किती वाजता लागणार, केव्हा लागणार, पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला देणार. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. जे विद्यार्थी नवीन आपल्या चॅनलवरती जॉईन झाले सर्व विद्यार्थ्यांनी पटापट चॅनल सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओ लाईक करा. तर चला मित्रांनो, आता बघूया आपल्याला आपल्यासमोर कुठली मोठी अपडेट आलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता ABP माझा लाईव्ह यांची बातमी आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra board SSC result date, दहावीचा निकाल कधी लागणार या संदर्भामध्ये शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री Dipak kesarkar यांच्याशी मुलाखत घेतलेली आणि त्यांनी सरळ आपल्याला प्रश्नामध्ये उत्तर दिलेले का सरळ सांगितलं त्यांनी का दहावीचा निकाल कधी लागणार. तर मित्रांनो बघूया चला आता बातमीमध्ये काय दिलेले. बघा मित्रांनो, तर दहावीचा निकाल कधी लागणार Dipak kesarkar आंनी तारीख सांगितली. बघा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून 12वीचा निकाल 21 मे रोजी जाहीर करण्यात आला होता. बघा विद्यार्थी मित्रांनो, बरोबर आहे, 21 मे हा निकाल लागून गेला आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, पुढे बघा, या निकालानंतर राज्याचे शालेय शिक्षण मंत्री Dipak kesarkar यांनी 12वीचा निकाल जाहीर झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिला. त्यानंतर पुढे बघा, आता महत्त्वाची बातमी काय याच्यामध्ये बघा का दहावीचा निकाल कधी लागणार या संदर्भात त्यांनी अपडेट दिले. तर दहावीचा निकाल हा 27 मेपर्यंत लागेल असं Dipak kesarkar यांनी सांगितले. बघा मित्रांनो, काय शालेय शिक्षण मंत्री यांनी सांगितले का दहावीचा निकाल हा 27 मेपर्यंत लागू शकतो. पुढे बघा काय सांगितलं, दहावीचा निकाल कधी लागणार. तर मित्रांनो बघा का दहावीचा निकाल 27 मेपर्यंत लागेल अशी माहिती केसरकर यांनी दिली. त्यानंतर 11वीची प्रवेश प्रक्रिया 24 तारखेपासून चालू होणार आहे. राज्यातील 5 शहरांमध्ये ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आणि इतर शहरांमध्ये आपण बघू शकता ऑफलाईन प्रवेश प्रक्रिया असते. कारण बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन ॲडमिशन होईल असं नसतं, काही ठिकाणी ऑफलाईन होतं, काही ठिकाणी ऑनलाईन होतं. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपला असा आहे का दहावीचा निकाल हा मित्रांनो लक्षात घ्या का 27 तारखेला लागेल. बघा मित्रांनो, किती 27 तारखेला लागेल किंवा 27 तारखेपर्यंत लागू शकतो. आणि मित्रांनो जर याच्यामध्ये जर अपडेट आली का 27 नंतर असेल किंवा 27 नंतर अगोदर असेल, जी काय बातमी असेल, जी काय अपडेट असेल, आज आली किंवा उद्या मला सकाळी भेटली तर तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे नक्कीच कळवण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलवरती तुम्ही राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो जे काय अपडेट असेल तुम्हाला पूर्ण मी डिटेलमध्ये देणार आहे. त्यामुळे नवीन नवीन जे अपडेट असतील तुम्हाला देण्याचा सध्या प्रयत्न चालू आहे. तर विद्यार्थी मित्रांनो चॅनलवरती तुम्ही राहा, सबस्क्राईब करून टाका आणि बघा नोटिफिकेशन तुम्हाला पूर्ण डिटेल येऊन जाईल. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्या शक्यतो मला वाटतंय का अपडेट येऊन जाईल, कारण 12वीचा निकाल कधी लागेल याची अपडेट मी दिली होती, त्यामध्ये मी स्वतः सांगितलं होतं का 21ला निकाल लागेल. तर मित्रांनो लक्षात घ्या 21लाच निकाल लागला. त्यामुळे आता मित्रांनो लक्षात घ्यायचे का आता दहावीचा निकाल कधी लागेल या संदर्भामध्ये तुम्हाला लवकरच अपडेट दिली जाईल. आणि तोपर्यंत आपण बघूया 27ला निकाल लागतो का नाही. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.